तहसील कार्यालयावर हल्लाबोल सत्याग्रह आंदोलन सुरू. अहिल्यानगर तालुका तहसीलदार तथा तालुका आणि महसूल प्रशासनाच्या गलथान कारभाराच्या विरोधात सत्याग्रह आंदोलन सुरू असून अहिल्यानगर जिल्ह्यातील मौजे चिचोंडी पाटील या गावातील सरोदे कुटुंबीय आणि सरपंच शरद पवार हे गेल्या 9 दिवसांपासून तहसील कार्यालयाच्या आवारात घर संसार घेऊन उपोषणासाठी बसलेत. या चिचोंडी पाटील गावातील सरोदे कुटुंबियांची चोरीला गेलेली जमीन परत मिळवण्यासाठी उपोषण सुरू आहे. मात्र 9 दिवस उलटून गेले तरी त्यांना न्याय मिळत नाहीये. त्यामुळे नाईलाजाने आज सरपंच शरद पवार आणि सरोदे कुटुंबीय सोबतच सर्व पंचक्रोशीतील अहिल्यानगर जिल्ह्यातील नागरिकांच्या वतीनं तहसील कार्यालयावर हल्लाबोल सत्याग्रह आंदोलन महसूल प्रशासनाच्या गलथान कारभाराविरोधात आंदोलन सुरू करण्यात आलंय आणि घोषणांनी यावेळी सर्व परिसर दणाणून गेला होता. यावेळी सरपंच शरद पवार, प्रकाश पोटे, अरुण रोडे, नितीन पाटील लिगडे आदींसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सत्याग्रह आंदोलन करण्यामागचं मुख्य कारण असं आहे की अहिल्यानगर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची या ठिकाणी मागील 2 महिन्यापूर्वीपासून आम्ही या ठिकाणी निरीक्षण केलेलं आहे. सर्वसामान्य जनतेची या अहिल्यानगर तहसील कार्यालयात खऱ्या अर्थाने पिळवणूक होती. सर्वसामान्यांना या ठिकाणी न्याय मिळत नाही, सर्वसामान्यांचे कामं या ठिकाणी होत नाही, सर्वसामान्यांना दिवसभर फक्त हेलपाटे मारायला लावतात, सर्वसामान्यांना रेशन मिळत नाही, सर्वसामान्यांना डोल मिळत नाही, सर्वसामान्यांना घरकुल मिळत नाही, अशी परिस्थिती आहे. चिचोंडी पाटील ग्रामपंचायतच्या सरपंच या नात्याने मी अनेक या ठिकाणी मागण्या केलेल्या आहेत, अनेक या ठिकाणी अर्ज केलेले आहेत आणि मागील 2 महिन्यापासून अहिल्यानगर तालुक्यातील अनेकांचे प्रश्न घेऊन या ठिकाणी आलो तर गोरगरिबांना या ठिकाणी न्याय दिला नाही. चिचोंडी पाटील येथील एक धनगर समाजातील महिला कौसाबाई मारुती सरोदे यांची 51 गुंठे जमीन या हरामखोरांनी संबंधिताबरोबर गावगुंडांबरोबर संगनमत करून या ठिकाणी तिची जमीन दुसऱ्याच्या नावावर बेकायदेशीर करून दिली आणि तलाठी सर्कल या ठिकाणी आता म्हणतात की आमची ही जबाबदारी नाही, सर्कल म्हणतात आमची जबाबदारी नाही, गाडा चूक झालेली आहे, अशा बेजबाबदारपणे वक्तव्य करतात. आणि मागील 2 महिन्यापूर्वीपासून आम्ही निकालाच्या प्रतीक्षेत आहेत. या ठिकाणी तहसीलदार निकाल द्यायला तयार नाही. तहसीलदार सांगतात ते या पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्या पक्षाचे पदाधिकारी आहेत, माझी बदली करते, मला हा त्रास होईल, आमच्या महसूल प्रशासनावर चोख बंदोबस्त राहील. आम्हाला सर्वसामान्य गोरगरिबाला करायचं काय तुमच्या या प्रश्नाचं? तुम्ही सर्वसामान्यांचे पैसे घेऊन या ठिकाणी पगार तुम्हाला मिळतो. गेल्या 9 दिवसापूर्वीपासून या निकालाच्या प्रतीक्षेत आम्ही या ठिकाणी बसलो. पहिल्याच दिवशी या हरामखोर प्रशासनाने, ज्यांच्याकडे अहिल्यानगर तालुका आहे, तालुका तालुका न्याय दंडाधिकारी आहेत आणि ते तहसीलदार साहेबांनी सदर केस वर्ग केली आणि अपर तहसीलदार अहिल्यानगर शहराकडे यांच्याकडे वर्ग झाली आणि त्या ठिकाणी विलंब केला. त्या ठिकाणी तातडीची सुनावणी झाली तरी सुद्धा निकाल दिलेला नाही. अक्षरशः जगामध्ये पहिलीच गोष्ट, आम्ही 10 वर्षापासून सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करतो. प्रत्येक आलेला वकील, प्रत्येक आलेला तलाठी, प्रत्येक आलेला व्यक्ती, प्रशासकीय अधिकारी म्हणतो असं होऊच कसं शकतं? साक्षात झालंय. कुठेही खरेदी खत, गहाण खत, साठे खत, बक्षीसपत्र, इसार पावती न देता परस्पर जमीन दुसऱ्याच्या नावावर या महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी केली आणि चोरी गेली. याला कुठे जाब द्यायला, यांच्याकडं उत्तर द्यायला या ठिकाणी त्यांच्याकडे तोंड राहिलेलं नाही, अशी परिस्थिती आहे. मागील 9 दिवसापूर्वीपासून आम्ही या ठिकाणी बारीक लक्ष देऊन आहेत. प्रत्येक या महसूल यंत्रणेमध्ये दिवसभर सर्वसामान्य जनता या ठिकाणी येते, आपले दिवसभर हेलपाटे मारतात. इथं अधिकारी वर्ग सांगतात की आम्हाला टाइम नाही, साहेब मीटिंगमध्ये आहेत, साहेब बाहेर गेलेले आहेत, साहेब आता जेवायला गेलेले आहेत, नंतर बोलतो, नंतर करतो, सांगतो, बघतो, असे अनेक वेगवेगळे कारण मिळतात. त्याच्यामुळं आपण आज हा या ठिकाणी हल्लाबोल आंदोलन केलेलं आहे. त्याच्यामुळं जोपर्यंत आमच्या सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आमचा हे हल्लाबोल आंदोलन आणि या ठिकाणी चिचोंडी पाटील येथील कौसाबाई मारुती सरोदे यांच्या सातबाऱ्यावर त्यांची चोरी गेलेली जमीन तो निकाल देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी जागा सोडणार नाही.
गावातील स्वतःची वडिलोपार्जित 51 गुंठे जमीन, त्या जमिनीचा आज कमीत कमी चिचोंडी पाटील येथे 70 ते 80 लाख रुपये भाव असेल. अशी जमीन तिच्या सातबाऱ्याहून अचानक कोरी होते आणि त्या जमिनीचा हक्क मागण्यासाठी एक 70 वर्षाची महिला जर 10 तहसील कचेरी समोर जर बसत असेल आणि तरीही तिला न्याय मिळत नसेल तर मला वाटते की आता आपल्याला हा आंदोलनाचा पवित्रा हा रुद्र स्वरूपात केल्याशिवाय त्या प्रसंगी लोकशाही अण्णाभाऊ साठेंची एक कविता आठवते. न्यायव्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडं, मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली.
विचार करायची गोष्ट आहे का या कौसाबाई सरोदे यांचा सातबारा 12 जो कोरा केला गेला तो कशा पद्धतीने कोरा केला गेला हे स्वतः नगरचे तहसीलदार शिंदे साहेब यांना माहिती आहे. मी आता जाणून बुजून नाव घेतोय का की तुम्ही काय आमच्या मरणाची वाट पाहता काय? स्वतः मागच्या एक वर्षापासून नगर तालुक्याचे ग्रामीणचे विद्यमान तहसीलदार शिंदे साहेब हे या केसकडे लक्ष देऊन आहेत. अक्षरशः यांचा सरोदे ताईंचा आजींचा निकाल हा शेवटाकडे आला होता, परंतु त्या ठिकाणी पुन्हा राजकारण सुरू झालं, कारण की ही जमीन कुठल्या तरी संघटनेच्या किंवा पक्षाच्या एका अशा व्यक्तीने आपल्या नावावर घेतली, नावावर करून घेतली का ज्याचा आणि या जमिनीचा अजिबात संबंध नाही. मग अशा वेळी ज्यावेळेस आम्ही इथं 4-5 दिवस चक्कर मारतोय, एखादा न्यायव्यवस्थेचा वकील असेल, एखादा रिटायर्ड अधिकारी असेल किंवा या जमिनी क्षेत्रातला ज्याला अभ्यास आहे असा प्रत्येक व्यक्ती सांगतोय की हा सातबारा या कौसाबाई सरोदे नावावर व्हायलाच हवा. मग नेमकं आडवं येतोय कोण? मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जरी 100-200 स्वरूपात आम्ही इथं असलो आणि तुम्ही 200-400 लोक जरी ऐकत असले तरी आपल्या सगळ्यांना माहिती आहे का नगरच्या तहसीलला स्वतःच्या रेशन कार्डवर नाव सुद्धा बिगर पैशाचं घेतलं जात नाही. एक विचार करायची गोष्ट आहे, जर आपल्यासारखा माणूस जर गेला, सर्वसामान्य माणूस, तर त्याच्या रेशन कार्डवरती जर त्याचं स्वतःचं नाव जरी बदलायचं असेल किंवा चुकलेलं जर नीट करायचं असेल किंवा एखादं नाव जर ऍड करायचं असेल तर ते पैसे घेतल्याशिवाय होत नाही. मग एवढी लाखोंची जमीन ही कशी गेली? ही लाखोंची जमीन, 51 गुंठे जमीन, हा सातबारा कसा कोरा झाला? वास्तविक जर पाहिलं तर तहसीलदारांनी याच्यावर तात्काळ निर्णय देऊन 12 वर्षापूर्वी ज्या लोकांनी हा सातबारा कोरा केला त्यावेळेस चिचोंडी पाटीलचे तलाठी असतील, सर्कल असतील आणि त्यावेळेसचे नगरचे जे तहसीलदार असतील यांना तातडीने कारणे बजाव नोटीस आणि निलंबन केलं पाहिजे.
वर्षापासून या तक्रारीचा पाठपुरावा करत असून आणि हॅलो, 2 वर्षापासून या तक्रारीचा पाठपुरावा करतोय. अनेक वेळा उपोषणं केली, अनेक वेळा पत्रव्यवहार केला, परंतु जाणीवपूर्वक या प्रशासनाने त्या तक्रारीचा निपटारा करण्यासाठी विलंब केला. आज आम्ही गेली 9 दिवसापासून पाहतो या तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये तहसील कार्यालय अहिल्यानगर हे फक्त एजंटांचा सुळसुळ झालेला आहे. कारण काय होतं, सर्वसामान्य नागरिक अनेक तालुक्या गावामधून येतात, अनेक पीडित तक्रारदार आहेत, तर त्यांना जाणीवपूर्वक वेळोवेळी फक्त वेगवेगळे कारणं सांगायची, साहेब बाहेर गेलेले आहेत, वेळ नाही आहे, त्याला विलंब आहे, त्याला नोटीस काढावं लागेल. ही कारण हे जे प्रशासन आहे हे आपल्यासाठी ते आज नोकर आहेत, कारण शासनाने त्यांना आपल्या सेवेसाठी कामाला ठेवलेलं आहे. परंतु काय झालं का प्रत्येक गोष्ट ही फक्त पैशाच्या नजरेने पाहिली जाते आणि ते एजंटाच्या थ्रू जर ते पैसे त्यांच्यापर्यंत पोहोचले तर त्या तक्रारीचा निपटारा करून त्या समोरच्या न्याय दिला जातो, कारण का पैशानी त्याला न्याय भेटतो. पण हे जर आपल्या सेवेसाठी आहे तर यांना काही पगार कमी आहेत का? कारण यांच्या या नगर तालुक्याच्या अंतर्गत जवळजवळ 100 ते 150 डंपर चालू आहेत आणि त्याचा प्रत्येकी हप्ता हप्ता 50,000 रुपये आता तहसील कार्यालय येतो. क्रेशरचे सेपरेट आहेत, इतर जे अनेक महसूल विभाग आहे त्याच्यामधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये महसूल हा शासनाला जमा होत नाही आहे, तर हा तहसील कार्यालयाला जमा होतो. याचे उदाहरणं या वाळू उपशाबाबत आणि स्टोन क्रेशरबाबत मी अनेक वेळा सुद्धा तक्रारी केल्या आहेत. जाणीवपूर्वक फक्त ज्या गाडीचा हप्ता येत नाही ना त्याच गाडीवर कारवाई करायची, कारण का? कारण बँक लोन करून ते डंपर घेतो आणि ते डंपर घेतल्यानंतर त्याचे हप्ते त्यांना बँकेचे भरायचे का या पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांना भरायचे? अशा हा फक्त कारभार फक्त पैशावर हे कार्यालय चालतं. तर अशा यांच्या अनेक पाठपुरावा घेऊन यांच्या विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडे मी अन्याय निवारण सेवा समितीवरती तक्रार करत आहोत आणि जोपर्यंत या कौसरबाई सरोदे यांच्या जमिनीचा निकाल तहसीलदार साहेब देत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील.
माणसावर अन्याय झालाय, प्रशासनाकडून अन्याय झालाय, हा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी माननीय शरद पवार, सरपंच चिचोंडी पाटील, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे नेते प्रकाशजी पोटे यांनी या ठिकाणी हे आंदोलन घडून आणलंय. खरोखर त्यांचे मी आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. कारण कसं असतं, सर्वसामान्य माणसाला पुढं घेऊन येणं आणि त्यांच्या प्रश्नांची जाणीव घेऊन ती प्रसाद सदन पुढं वाढणं हे फार मोठं जिकिरीचं काम असतं आणि ते शक्यतो कोणी मनावर घेत नाही. परंतु या दोन्ही माणसांनी हे काम मनावर घेतलंय आणि या प्रशासनाचा जो गोंधळ कारभार चाललेला आहे, जो लोकांना त्रास देण्याचा, लोकांची पिळवणूक करण्याचा जो त्यांचा प्रयत्न चालू आहे, या पिळवणुकीला, या जाचाला कंटाळून हे लोक कंटाळलेले आहेत आणि त्यांनी अनेक वेळा त्या प्रशासनाकडे तशा प्रकारची अर्ज पण दिलेले आहेत, पण त्यांना न्याय मिळाला नाही आणि त्या न्यायाला कंटाळून आज ही भूमिका घेण्याची वेळ या नेत्यावर आलेली आहे. तरी प्रशासनाने या आंदोलनाचं गांभीर्य लक्षात घ्यावं आणि सर्वसामान्य माणसाला न्याय जास्तीत जास्त लवकर कसं देण्यात येईल याबाबत त्यांनी कुठली तरी कार्यवाही करावी. अनेक.